गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाड्या क्रमांक या मैदानातला छत्तीस आणि छत्तीस मध्ये लढत चालू आहे सुंदर अशा गाड्या आहेत गाड्यावरती लक्ष द्या सुंदर अशी लढत आहेत दोन गाड्यात दोन गाड्या तटी आणि तटीची लढत कोण खुला ना कमी नाही अतिशय सुंदर लढत झाली अलीकडं सर्जा आणि पलीकडं राजा दोन गाड्यात काटा किर्रशी लढत निकाल गेला थर्ड कडा पंच निकाल गाड्या क्रमांक चार वरून धावलेली गाडी जय गाव दे माता प्रसन्न कैलासवासी कमलाकर दामुशेलार वावेगर या गाडीचा एक नंबर आला विजय ठेवायला गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन सुंदराशी गाडी पळाली उजवी